नमस्ते, मी दीपाली, मिसेस फौजी वर्ल्डच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आज सकाळी काय झालं, फौजी म्हणले नाश्त्याला काय बनवणार आहे, तर मग मी विचारलं काय बनवू, तर फौजी कधी नव्हे ते म्हणले की धपाटे कर, तर असं म्हणजे कधी म्हणत नाही नाश्त्याला हे बनव ते बनव. तर आज त्यांची फरमाईश होती, तर चला तर मग मस्त धपाटे दही आणि गूळ आम्ही खूप एन्जॉय केले. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी परातीमध्ये मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर एक फुल्ल भरून वाटी ज्वारीचं पीठ. नेहमी धपाटे करताना ज्वारीचं पीठ गव्हाच्या पिठापेक्षा जास्त घ्यायचं. आणि त्यानंतर पाऊण वाटी बेसन घेतलेलं आहे. तर आता हे सगळी पीठं छान चाळून घ्यायची. तुमच्याकडे जर थंडीच्या दिवसात बनवणार असाल तर बाजरीचं पीठ असेल तर बाजरीचं पीठ घालू शकता किंवा मग तांदळाचं असेल तर तांदळाचं घालू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे कोणतंही पीठ यामध्ये तुम्ही घालू शकता. त्यानंतर लसूण, हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर, मीठ आणि जिरं मिक्सरला फिरवून घेतलं होतं ते घातलं आहे. आणि 1 चमचा ओवा असा हातावर क्रश करून घालायचा. आणि बेसन आहे त्यामुळे ओवा हा घातलाच पाहिजे आणि टेस्ट खूप छान येते धपाट्याला. तुम्ही घालत नसाल तर एकदा घालून बघा. तर शक्यतो सगळेजण घालतात, पण नसाल घालत तर घालून बघा. आणि आता हे सगळं वाळले जिन्नस अगोदर मिक्स करून घ्यायचे, खरडा सगळीकडे लागला पाहिजे. तर मिरचीचा ठेच्याला आम्ही खरडा म्हणतो, तर समजून घ्या. त्यानंतर आता थोडं थोडं पाणी घालून आपण जशी कणिक नेहमीची मळतो त्याच पद्धतीने थोडीशी सैलसर याची कणिक मळून घ्यायची. तर कोथिंबीर घालायची राहिली होती, तर त्यामुळे मी आता डायरेक्ट त्यामध्येच चिरते आणि त्यामध्येच घालते. तर बारीक चिरून कोथिंबीर घातलेली आहे आणि अशा पद्धतीने सॉफ्ट गोळा बनवून मळून घ्यायचा. तर चला तर मग आता पीठ मळून झालेलं आहे आपलं धपाट्याचं. आता धपाटे करायला घेऊया. सगळ्यात आधी तवा गॅसवर गरम करायला ठेवायचा आणि थोडासा छोटासा गोळा घेतलेला आहे मी. आणि आता थोडंसं पाण्याचा हात घेऊन एकदम व्यवस्थित मऊसर असा मळून घ्यायचा. आणि त्यानंतर आता पोळपाटावर मी एक सुती कापड घेतलेलं आहे, जाड कापड असावं शक्यतो, एखादा रुमाल घेतला तरी चालेल. आणि हा पाण्यात असा भिजवून घ्यायचा. आणि त्यानंतर हा जो गोळा घेतलेला आहे त्याला थोडंसं सर्कल शेप देऊन यावरती हाताने अशा पद्धतीने थापून घ्यायचं. तुम्ही लाटण्याने पण लाटून घेऊ शकता, पण thalipeeth कशाला म्हणतो, जे हाताने थापून बनवतात त्यालाच. तर माझ्या सासरी शक्यतो लाटून बनवतात, पण मला म्हणजे आमची आई मम्मी वगैरे बनवतात तसं हाताने थापून बनवलेलं आवडतं आणि फौजींना पण आवडतं, त्यामुळे मग मी थापूनच बनवते thalipeeth. अशा पद्धतीने मोठं छोटं तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही थापून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मी thalipeeth लावून घेतलेले, थापून घेतलेले आहे, बनवून घेतलेले आहे, तुम्ही काहीही म्हणा. तर काही ठिकाणी thalipeeth लावणे म्हणतात, काही ठिकाणी बनवणे म्हणतात, काही ठिकाणी थापणे असं म्हणतात. त्यामुळे मग सगळेच मी सांगितलं.
तर चला तर मग आता तवा व्यवस्थित गरम झाला आहे, त्यावर आता तेल टाकते आणि हे जे आपण कपड्यावरती thalipeeth थापून घेतलं होतं ते घालायचं. त्यानंतर आता कडेने थोडंसं तेल सोडायचं आणि थोडंसं पाणी आणि याला झाकून ठेवून 1-2 मिनटं लो टू मीडियम फ्लेमवर वाफवून घ्यायचं. thalipeeth वाफवल्याने खूप छान लागतं आणि लवकर शिजलं जातं. आणि आता ते होतंय तोपर्यंत दुसरं पण thalipeeth मी थापायला घेते. आणि इथे बघू शकता 2 मिनटं आपलं दुसरं thalipeeth थापून झालेलं आहे आणि 2 मिनटं सुद्धा झालेले आहेत. मी गॅस फ्लेम थोडीशी हाय करते आणि आता हे पलटून दुसऱ्या बाजूने पण भाजून घ्यायचं. तर माझ्या माहेरी एकाच बाजूने भाजतात thalipeeth किंवा धपाटा, तर आम्ही धपाटे म्हणतो. तर एकाच बाजूने भाजतात, माझ्या सासरी दोन्ही बाजूने भाजतात. तर दोन्ही बाजूने भाजलेलं पण तितकंच टेस्टी लागतं thalipeeth. तर मी आता दोन्ही बाजूने व्यवस्थित thalipeeth भाजून घेतलेलं आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घेते. अशाच पद्धतीने आता मी सगळी थालीपीठं करते. तर चला तर मग आता दही तर लावलेलंच आहे, मी रात्रीच दही लावते आणि थालीपीठाबरोबर दही खायलाच पाहिजे, खूप छान लागतं. तर दह्यासोबत किंवा गुळासोबत, माझ्या सासरी शक्यतो गुळासोबत पण खाल्लं जातं. तर मी पण एकदा ट्राय केलं होतं तर छान लागतं. तर दही नसेल तर तुम्ही गुळासोबतसुद्धा खाऊ शकता किंवा सॉससोबत, कशासोबत. चला तर मग आपलं thalipeeth बनवून तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Bye bye.